श्रोते हो, नमस्कार. आज आपण विष्णू सहस्रनामातील पुढील 5 श्लोक शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनामाचे पहिल्यापासून 5 श्लोक आपण शिकलो. आता 5 पुढील 6, 7, 8, 9 आणि 10 हे 5 श्लोक शिकणार आहोत. चला तर मग. ओम अनादिनिधनं विष्णुं, अनादिनिधनं विष्णुं, अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं, सर्वलोकमहेश्वरं. प्रॅक्टिस करताना अशा अर्ध्या अर्ध्या ओळींची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. मी या ठिकाणी 2 वेळेस किंवा 3 वेळेस म्हणतोय, परंतु आपण हे घरी 11 वेळेस म्हणायचं आहे, जेणेकरून आपल्या ते मुखामध्ये कंठस्थ बसेल. सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं, लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं, लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्, सर्वदुःखातिगो भवेत्, सर्वदुःखातिगो भवेत्. ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं, ब्रह्मज्ञं सर्वधर्मज्ञं, ब्रह्मज्ञं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं, लोकानां कीर्तिवर्धनं, लोकानां कीर्तिवर्धनं. लोकनाथं महद्भूतं, लोकनाथं महद्भूतं, लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवं, सर्वभूतभवोद्भवं, सर्वभूतभवोद्भवम्. एष मे सर्वधर्माणां, एष मे सर्वधर्माणां, एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः, धर्मोऽधिकतमो मतः, धर्मोऽधिकतमो मतः.
यद्भक्त्या पुंडरीकाक्षं, यद्भक्त्या पुंडरीकाक्षं. र वरती दुसरी वेलांटी असल्यामुळे री हा शब्द, हे अक्षर आपल्याला दीर्घ म्हणायचं आहे. कला सुद्धा एक काना असल्यामुळे का सुद्धा दीर्घ म्हणायचं. यद्भक्त्या पुंडरीकाक्षं, यद्भक्त्या पुंडरीकाक्षं, स्तवैरर्चे नरनरा सदा, स्तवैरर्चे नर सदा, स्तवैरर्चे नर सदा, स्तवैरर्चे नर सदा, स्तवैरर्चे नर सदा. परमं यो महत्तेजः, परमं यो महत्तेजः, परमं यो महत्तेजः, परमं यो महत्तपः, परमं यो महत्तपः, परमं यो महत्तपः, परमं यो महद्ब्रह्म, परमं यो महद्ब्रह्म. महद दचा अर्धा उच्चार आला पाहिजे, स्पष्ट उच्चारण आला पाहिजे. महद्ब्रह्म, परमं यो महद्ब्रह्म, परमं यः परायणं, परमं यः परायणं, परमं यः परायणं. पवित्राणां पवित्रं यो, पवित्राणां पवित्रं यो, पवित्राणां पवित्रं यो, मंगलानां च मंगलं, मंगलानां च मंगलं, मंगलानां च मंगलं. दैवतं देवतानां च, दैवतं देवतानां च, दैवतं देवतानां च. भूतानां यो व्ययः पिता, भूतानां यो व्ययः पिता, भूतानां यो व्ययः पिता, भूतानां यो व्ययः पिता.
आता ह्या 5 श्लोकाची आपल्याला काय करायचं आहे, निरंतर प्रॅक्टिस करायची आहे. सकाळ संध्याकाळ किंवा जेव्हा आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेस आपण हे या श्लोकांचे आपल्याला 11-11 वेळेस घोकंपट्टी करायची आहे. ते मंत्र किंवा तो श्लोक आपल्याला घोकायचा आहे. श्रोते हो, अशाच प्रकारचे संस्कृत श्लोक किंवा स्तोत्र शिकण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.